बघा, एक ट्रेन पुणे ते मुंबई हे अंतर सरासरी 20 किलोमीटर प्रति तास या वेगाने पार करते आणि पुन्हा मुंबई ते पुणे हे अंतर सरासरी 30 किलोमीटर प्रति तास या वेगाने कापते, तर या एकूण प्रवासातील ट्रेनचा सरासरी वेग किती असा प्रश्न केला. लेकरांनो, हा 20 किलोमीटर प्रति तास वेग, लक्ष द्या, हा वेग आहे जातानीचा. ओके, जातानाचा हा वेग आहे. याचा अर्थ ट्रेन पुणे ते मुंबई, पुणे ते मुंबई जात असतानाचा वेग 20 किलोमीटर प्रति तास. ओके, आता हा 30 किलोमीटर प्रति तास वेग कोणता, तर मुंबई ते पुणे, अर्थात हा 30 किलोमीटर प्रति तास वेग हा येतानाचा वेग आहे. हा वेग आहे येतानाचा. अर्थात आता ही ट्रेन मुंबई ते पुणे असा परतीचा प्रवास करत आहे. सरासरी वेग काढण्यासाठीचं सूत्र लेकरांनो असं आहे की 2xy भागीला x अधिक y. इथं हा जातानीचा जो वेग आहे त्याला x हे चलपद आणि येतानीचा जो वेग आहे त्याला y हे चलपद वापरा. आणि सूत्र आहे अंशामध्ये 2xy, छेदस्थानी x अधिक y. इथं 2 वाटल्यास सूत्र पुन्हा लिहितो. सूत्र आहे 2xy भागीला x अधिक y. X म्हणजे काय, तर हा जातानीचा वेग आणि y म्हणजे काय सर, तर येतानीचा वेग. मग सूत्रामध्ये ह्या किमती टाका, जसं की 2 गुणिला 20 गुणिला 30 आणि भागीला 20 अधिक 30. ओके, लक्ष द्या, आता 2 गुणिला 20 गुणिला 30 आणि याला भागीला ही बेरीज अर्थात 50. इथे ह्या शून्याला हे शून्य गेलं आणि हा भाग 6 जातो, म्हणजे 2 2 आणि 6 उरलेत. 2 गुणिला 2 गुणिला 6 बराबर हा गुणाकार बेदोनी 4 आणि 4 सक 24 किलोमीटर आणि प्रति तास. हा एकूण प्रवासातील ट्रेनचा सरासरी वेग असेल. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.